Newase matadarsangh हा बहुचर्चित राहणारा मतदारसंघ. येथील राजकीय गणित कधी जुळतील आणि कधी फिसकटतील हे सांगणं कठीण. येथील मतदार खूप विचित्र आहे. तो कधी काय करेल व कुणाला साथ देईल हे भल्या भल्यांना सांगता येत नाही. मागील काही दिवसांपासून येत्या विधानसभेला आमदार shankararaogadakh यांची वाट सोपी वाटत होती, त्याला कारणेही तशीच होती. परंतु आता नेवाशातील समीकरण बदलू लागली असल्याचं चित्र आहे. येथील मोठी असणारी एक गडाख फॅमिली मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या संपर्कात गेली आहे. देसरडा आणि पेशवे हे नेवाशातील राजकारणातील महत्वाची नावं, त्यांनी देखील वेगळीच फिल्डिंग लावली आहे. नेमके हे पेशवे आहेत तरी कोण? कोणते गडाख शिंदेच्या भेटीला गेलेत? देसरडे, लंघे हे दिग्गज काय करणार? आमदार shankararaogadakh विजय सोपा असेल की अवघड? कशी गणिते फिरतायत? याच विषयाचा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात charchahonarach हे आपलं युट्यूब चॅनल. मित्रांनो, नेवासा मतदारसंघात सहकाराचा मोठा पगडा, त्यामुळे सहकारातील नेत्यांच्या या मतदारसंघावर त्यांचा विशेष पगडा राहिला. भाजपचे उत्तर नगर जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे, आमदार shankararaogadakh आदी सहकारातील नेत्यांचा येथे मोठा पगडा राहिला. आता विधानसभेच्या अनुषंगाने वातावरण चांगलंच तापू लागले. मागील काही दिवसांमध्ये आमदार shankararaogadakh यांचा मार्ग निर्धोक वाटत होता. त्यांचे सहकारातील योगदान, एकनिष्ठतेची सहानुभूती आदी गोष्टी त्यांच्या जमेच्या बाजू. परंतु आता नेवाशातील वातावरण पाहता गडाखांची देखील वाट बिकट झाल्याचे चित्र आहे. येथील राजकारणातील दिग्गज स्वर्गीय माजी खासदार tukaramgadakh यांचं देखील स्थान मोठं होतं. त्यांच्या पश्चात त्यांचे बंधू किसनराव उर्फ पेशवे गडाख व मुलगा रविराज गडाख यांनी हे स्थान टिकून ठेवलंय. किसनराव यांनाच आदराने प्रेमाने पेशवे म्हटलं जातं. त्यांनी आता विधानसभेच्या अनुषंगानं मोठी फिल्डिंग लावली. लढायचं आणि निवडून यायचं असा पण त्यांनी केलाय. यात रविराज गडाख यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील भेट घेतली असं बोललं जात आहे. शिंदे गटाकडून ते आमदारकी करण्याची तयारी करत आहेत. ते जर उभे राहिले तर आमदार shankararaogadakh यांच्या पुढे मोठं आव्हान असणार आहे. त्यातच भाजपचे नेते विठ्ठलराव लंघे, माजी आमदार भानुदास मुरकुटे हे देखील विरोधात फिल्डिंग लावून उभे ठाकले आहेत. आता आणखी एक नाव चर्चेत येऊ लागले, भाजपचे उपजिल्हाध्यक्ष सचिन देसरडा यांचं. त्यांची नुकतीच नेवासे मतदारसंघाच्या संयोजकपदी निवड झाली. ते देखील विधानसभेच्या आखाड्यात उतरले आहेत. ही जागा महायुतीत ज्या पक्षाकडे जाईल तिथून ते लढण्याची तयारी करतायत. त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील या संदर्भात भेट घेतली अशी चर्चा आहे. देसरडा यांचा एक प्लस पॉइंट म्हणजे पाणी टंचाईच्या काळात त्यांनी सोनाईसह काही गावांमध्ये स्वखर्चाने पाण्याची सोय केली होती. घोडेगाव ग्रामपंचायतवर त्यांचं वर्चस्व आहे, त्यामुळे त्यांच्याही पाठीशी तरुणाई सध्या उभी आहे.
त्यामुळे आता shankararaogadakh यांच्या विरोधातील नावं पाहिली तर भाजप जिल्हाध्यक्ष विठ्ठल लंघे, किसनराव गडाख व रविराज गडाख, माजी आमदार balasahebmurkute, सचिन देसरडा अशी मोठी फौज उभी राहिल्याचे दिसतंय. त्यामुळं हे सगळे मोठी झालेली फौज, तयार झालेली फौज व यांची मोठी तयारी पाहता जे काही आव्हान उभं राहिलंय त्यामुळे आमदार shankararaogadakh यांची वाट यंदा खडतर राहील असं दिसतंय. आता shankararaogadakhांची बाजू जर पाहिली तर सहकारातील दबदबा, विविध संस्था, सोबतीला मोठमोठी विकास कामं, जलसंधारणाच्या दृष्टीनं दिलेलं योगदान, कार्यकर्त्यांची मोठी फळी या गोष्टी सोबतीला आहेत. त्यामुळे त्यांना हरवणं हे देखील सोपं नाही. त्यामुळे यंदा नेवाशात अवघड आहे असे उद्गार जनतेतून बाहेर येऊ लागले. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. या मतदारसंघातून जे जे घडेल ते ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. त्यासाठी आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.